तर गणपती बाप्पा म्हटलं जातं तर मुंबईच्या गल्ल्या, मुंबईच्या गल्ल्यामध्ये जे प्रसिद्ध गणपती म्हणजे लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी आणि आपला काळा चौकीचा महाराजा. आणि तर आपण पहिल्यांदाच आहे ना लालबागचा राजाचे दर्शन करणार आहोत. जे लालबागच्या राजाला बघून जे माझ्या मनाला जे आनंद झालाय ते खूपच सुंदर. जर तुम्हाला हे लालबागचं दर्शन करायचं असेल तर प्लीज गणेश गल्लीला या आणि लालबागची व्हिजिट नक्की करा. चला आपण व्हिडिओला चालू करूया. गणपती बाप्पा मोरया. तर कशात मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्र लोकांना ज्या सणाची खूप आतुरता असते आणि तो सण म्हणजे गणेश चतुर्थी. तर आज आपला गणेश चतुर्थीचा पाचवा दिवस चालू आहे आणि आपला सार्वजनिक गणपती असल्या कारणाने आपण जे मुंबईच्या गणेश गल्ली आहेत ते आपण फिरू नाही शकले. तर आज तोच दिवस आहे. त्या क्षणामुळे मला आज रात्री ही झोप नाही आली, कारण की जे आपलं चिंतामणीचं चरण स्पर्श करायचं आहे त्याच कारणाने आज मला झोप नाही आली. आता अराउंड 3:30 वाजलेले आहेत. प्लीज माझे डोळे थोडेसे इग्नोर करा आणि या ब्लॉगला आपण चालू करूया. चालू करण्याच्या अगोदर चिंतामणी म्हणजे एक अलगच यार, म्हणजे त्या कारणाने मला म्हणजे सकाळीच मला अराउंड डायरेक्ट उठला मी आणि तर सगळ्यांची म्हणजे एक्साइटमेंट असते की यार चिंतामणीला जायचं आहे, चिंतामणीला जायचं आहे. त्याच कारणाने माणसाला झोप नाही. तर मी 11:30ला झोपला असेल अराउंड आणि 3 वाजता उठलो लगेच, म्हणजे एक मिनटं पण नाही वाटलं की यार नको उठू, नको उठू. उठलो आणि दात बीत घासून रेडी. तर आता आपल्याला 3:30 वाजले, आपली 5ची ट्रेन आहे, तर आपल्याला पालघर जायचं आहे. तर मी आहे शिरगावमध्ये आता अराउंड. तर आपण आता निघूया आणि जाऊया. प्लीज यो ब्लॉग एन्जॉय करा, मजा येणार आहे आपल्याला. जे आपल्याकडे पॉसिबल होते तेवढे आपण दर्शन करूया. मुंबई गल्ली फिरणं म्हणजे एक खायचं काम नाही, कारण की पब्लिक ही असणारच आहे, खूप असणार आहे, रश असणार आहे. बघूया, मजा येईल आणि आपण ब्लॉग एन्जॉय करा प्लीज. तर आम्ही पालघरला पोहोचलेलो आहे आणि आमची 5:10ची ट्रेन आहे आणि आपण इकडून निघूया. तर आता आम्ही ऑलमोस्ट एक पालघरचा महाराजा म्हणजे आपल्या स्टेशनच्या समोरच असतो. आता तुम्ही चेक करू शकता. सगळ्यात पहिले सकाळी सकाळी ह्या बाप्पाचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि इकडून हा मित्र पण आपल्यासोबत एकच जाणार आहे. ए ए भाई, हॅलो कर. तर आपण आम्ही दोघं असणार आणि आमच्यासोबत दोन मित्र अद्याप असणार आहेत. तर आम्ही 4 जण आहेत टोटल. आम्ही इकडून निघूया पालघरवरून. तर आपली 5:10ची ट्रेन आहे, चला निघूया. थोडा व्ह्यू नाही घेऊ शकत कारण की अंधार चालू आहे. सगळ्यात पहिले आपल्या बाप्पाचं दर्शन तर झालं आहे. चला आपण गणपती बाप्पा मोरया आणि जर्नी आपली चालू करूया.
तर आता आम्ही परेल स्टेशन उतरल्यानंतर आम्हाला 5 मिनिटं रस्त्यानंतर आम्हाला लालबागचा गेट दिसला. गेटच्या पुढे आम्ही गेलो तर आम्हाला एक नंबर हे दृश्य दिसलं, म्हणजे लालबागचा मोठा गेट. हा गेट बघून आम्ही विचार केला रांगेत उभं राहावं. तर रांगेत उभं राहणं आम्ही खूप मस्त, म्हणजे गर्दी तर खूपच होती. आम्ही ही मुखदर्शनाची गर्दी. त्याच्यानंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर यार आणि मध्ये फक्त एकच चालू होतं, ही शान कोणाची, लालबागच्या राजाची. हे ऐकून आमचं मन खूप प्रसिद्ध झालं आणि आम्हाला रांगेत उभं राहताना काहीच नाही वाटलं. म्हणजे लोकांना वाटतं की पाय दुखणं वगैरे असते, पण आम्हाला
शान कुणाची?
आता ज्या क्षणासाठी आम्ही 3 तास रांगेत उभे राहिलो ती क्षण म्हणजे थोड्याच वेळाने आपल्या समोर दिसेल, जे म्हणजे लालबागचं राजा. हे बघून आमचं मन हे खूप प्रसिद्ध झालं आणि तुम्हीही इकडे दर्शन घेऊ शकतात. आता आपण तुम्ही मूर्ती बघू शकतात, किती खूप सुंदरशी मूर्ती आहे. तर चला आपण आता तुम्हाला थोड्याशा शॉर्टच्या माध्यमातून दाखवतो.
आता अराउंड आमचं म्हणजे लालबाग तर कम्प्लीट झालं असेल. तुम्हाला मी थोडे शॉर्ट मध्ये दाखवतो. आता अराउंड 11 तर वाजल्यात आणि आता आम्ही जस्ट चिंतामणीच्या समोरच्या गेटवर आहेत. तर आता आपण चिंतामणी करूया. आता ऑलमोस्ट 11 वाजलेले आहेत आणि निघूया आपण चिंतामणी. लालबागला खूप गर्दी झाली, त्यामुळे थोडं व्हिडिओ शूट वगैरे करू शकला नाही आणि थोडं बोलू शकला. तर आपण आता चिंतामणीच्या गेटवरच आहेत, तर आपण जाऊया आता चिंतामणी. त्याच्यानंतर चौकीचा महाराजा समोरच असेल गेटच्या, तर आपण तोही कंप्लीट करू. आता 11 वाजल्यानंतर आपण थोडा नाश्ता बिस्टा करू. आणि हा आहे मंथन.
हॅलो गाईस, जसं की तुम्ही बघू शकतात की आपण आपल्या चिंतामणीच्या राजाचे दर्शन घ्यायला आले आहेत. थोड्या वेळ पहिलेच आम्ही लालबागचा राजा केला. ते अनएक्सपेक्टेड होतं, आम्ही करणार तर नव्हते खरं तर गर्दी पाहून, बट आम्हाला वाटलं की गर्दी कमी आहे. आम्ही 2-3 जणांची सहभूती घेऊन की टिप्स अँड ट्रिक्स कसं काय कुठूनचा रस्ता, पण ते काही कामं आले नाही. मग आम्ही आमचे स्वतःचे उपाय लावून लाईनीत राहिले. आम्ही विचार केला जितका टाइम जाईल जाईल तितका, एक तर लालबाग होईल नाही तर बाकी सगळं होईल. तर आम्ही विचार केला की लालबागची शान आपली सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, म्हणून आम्ही लालबागच्या राजासाठी गेले फक्त. मग नंतरला आमचं जसं की पाहू शकता तुम्ही आता टाइम किती झालेला आहे, 11:03. आम्ही गेलेले होते 7:40 ला मध्ये घुसलेले, आम्ही 10:50 ला बाहेर निघालो आहेत लालबागच्या लाईनीतून. तर आता आम्ही चिंतामणीचे दर्शन घ्यायला आले आहेत. तर त्याच्या पहिले आपण थोडा नाश्ता करून घेऊया. सकाळपासून ट्रॅव्हलिंग व चालून खूप हालत झाले आहे. गाईस तुम्ही येतील तर जरा नीट या काळजीपूर्वक, आणि छत्री पण घेऊन या. खूप पाऊस पडत आहे इकडे, जसं की पाहू शकतात लोकांची खूप इकडे धडपड होत आहे पावसामुळे. छत्री नक्कीच घेऊन या. आता आपण जाऊया चिंतामणीला, जसं की आपल्या समोर आहे चिंतामणीचा राजा. चला.
तर आता अराउंड 1:40 झालेला आहेत आणि ऑलमोस्ट आमचं चिंतामणी कंप्लीट झालेलं आहे.
1:45 झालेले आहेत.
1:45 मध्ये कंप्लीट झाला आहे. पण चिंतामणीला तुला कसं वाटलं दर्शन?
गाईज, चिंतामणीचं दर्शन तर चांगलं होतं. आमचं मुख दर्शन नसतं, चरण दर्शन होतं. तर सीन काय होतं की आम्हाला वाटलं की लवकर होऊन जाईल, बट लाईन इतके स्लो सुरू होती की आम्हाला बघता बघता 2.5 तास झाले.
ऑलमोस्ट 2 तास.
2.5 आवर लागले. जितके आम्ही 3.5 तासात लालबाग केला होता, आम्हाला वाटलं होत नव्हतं की लालबागपेक्षा 1 तास फक्त कमी लागेल. आम्हाला वाटलं 1-1.5 तास मॅक्स टू मॅक्स लागेल चिंतामणीसाठी.
बट खूपच जास्त लागला. आणि बघायला गेले तर मी प्रिफर करेल की लालबागला जा चिंतामणीपेक्षा, का की चिंतामणीची लाईन खूप स्लो चालली आहे. आणि चरणसाठी गेले तरी पण आता इतकं फास्ट केलंय ना की जेव्हा पहिले नव्हतं, आता तुम्ही जाऊ शकता, आता फास्ट झालं आहे. बट जेव्हा आम्ही ज्या टायमाला गेले होते त्या टायमाला प्रिफर नका करू. सकाळचा टाइम, सकाळच्या टायमाला म्हणजे 10 ते 2-4 दरम्यान तुम्ही चिंतामणी अवॉइड करा. सकाळी 7ला जातील तेव्हा खूप गर्दी नसते, खूप कमी गर्दी असते, तर त्या टायमाला तुम्ही जाऊ शकता.
तर आता आम्ही ऑलमोस्ट काळा चौकीला जाऊ आणि त्याच्यानंतर एंड करू. आणि हा आमचा गिरीश, गिरीश काय करत आहे?
आता काय नाही, आता जाणार मग मुंबईचा राजा बघणार.
मुंबईचा राजा बघायचा चौक,
मुंबईचा राजा बघितल्यावर काळा चौकी बघायला.
काळा चौकी बघायचा. पण आपण निघाला 5:30 वाजता.
नाही ना, आता अर्धा तासा लेट झालेलाच आहे. आता रात्र
रात्र करायची का एकदाची?
रात्र करून.
पण आपण दर्शन सगळ्यांचं करायचं. आम्हाला अराउंड चिंतामणीला 2 तास पकड, 3 तास पकडच आणि लालबागला 4 तास, म्हणजे टोटल आमचे 7 तास गेलेले आहेत. आणि आम्ही सकाळची सगळ्यात पहिली ट्रेन पकडलेली 5ची, 5:10ची पकडलेली आम्ही. तर आता आम्ही निघूया, चला बघूया. चालू आहे गिरीश, इथं काय चालू आहे सांगू शकतो का तू?
हे आजकालची माणसं देवाच्या नावाने
<laughs> देवाच्या नावावर काय चालू आहे?
पैसे लुटतात.
हे बघा, हे चालू आहे धंद्यांचे. पण तू या बाबतीत काय बोलू शकतो गिरीश?
आपल्या लालबागचा राजा ना चिंतामणी वगैरे ते मुंबईचे राजा वगैरे ते परवडले.
मीचा महाराजा बघायला येत नाही हा माणूस, काय येत नाही सांगू शकतो का तू?
हे माणसं आहेत ना, हे पैसे लुटतात, त्यामुळे आम्हाला जायची इच्छा नाही होत.
चल ठीक आहे, आम्ही जातो, चल बाय. हे पकडे. जर का तुम्ही काळा चौकीला येतील तर अराउंड 50 रुपयाचा तिकीट असेल.
पास घ्यायला लागतो.
आणि आता बघूया पुढे आपलं दर्शन आहे, पण लाईन तर आपल्याला भेटणारच. जर तुम्ही पास घेल ते पास घेत असेल तरी तुम्हाला लाईन भेटणारच आहे.
ती पासवाली लाईन आणि ती विदाऊट पासवाली लाईन आहे.
ती विदाऊट पासवाली लाईन ही आहे आणि ही पासवाली लाईन आहे, पण जास्त गर्दी इकडेच आहे. का असं असं काय आहे?
बाकी पासवाल्यांना थांबवत नाही, पासवाल्यांना डायरेक्ट पास घेतलं का सोडून देतात. बट जे
आता बघूया, आपल्याला समोरच काळा चौकीचा महाराजा दिसेल आणि आपण त्याचे दर्शन करूया. पण काळा चौकीला जर पास नाही जात असतील तर आपल्याला अराउंड 5 ते जास्तीत जास्त 2 मिनिटं आपलं दर्शन होऊन जाते. तर आता आपण निघूया, बघूया. आता आपण जाणार आहे 22 फूट वाला, तर चला आपण निघूया. गिरीश,
आता आपण थेट मुंबईच्या राजाकडे जाऊ.
मुंबईचा राजा का?
हा,
मुंबईचा राजासाठी आपल्याला मागे जावं लागेल. आता बघूया पुढे जोही गणपती दिसेल त्याचे आपण दर्शन करूया आणि अशीच आपण मुंबई गल्ली फिरत राहूया.
तिथे पण
अशीच फिरत राहायची ना मुंबई गल्ली. पण तू यावेळी VIP pass घेल का नाही?
हा, पण VIP pass मी घेणारच नाही. मी फुकट पैशावरच्या देवांना बघत नाही.
अरे बापा, का असं तुम्ही 2 मिनिटं सांगतील का?
देवच बोलत, माझा पैशावर विकत घ्यायचा नाही.
तर आता आपण बघूया पुढे, जर 5 असेल तर येणार हो, पण बघतो ना येईन का येईन. तर आपण भेटूया. चला गणपती बाप्पा पण गिरगावचा राजा म्हणजे महाराजा.
मोरया.
तर चला आपण आज या गणपतीचे दर्शन घेऊया आणि तुम्हाला मूर्ती दाखवतो. खूप मोठी मूर्ती आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. तर चला आपण गिरगावचा राजाची तुम्हाला दर्शन करतो. आम्ही चिंतामणी स्टेशनवरून परेल स्टेशनवर आलेले आहेत आणि आता आपण परेलचा महाराजा, तर आपण परेलचा महाराजा बघायला चाललेला आहे. तर तुला वाटते किती सुंदर मूर्ती असेल का? चांगलीच, अतिसुंदर मूर्ती.
अति सुंदर,
आणि आपण ह्याच्यानंतर या मंदिरा ह्या म्हणजे ह्या गणपतीनंतर आपण कोणत्या गणपतीकडे जाणार?
आता थेट यो गणपती झाल्यावर ट्रेन पकडायची ना घरी जायचं. बस झाले गणपती.
ओके का?
खूप पाय दुखले. लालबाग मध्ये 2 तास गेले, चिंतामणी मध्ये तर 3 तास गेले न. आता मुंबईचा राजा त्यामुळे घेतलाच नाही आम्ही. त्यामुळे आता आम्ही 3-4 गणपती झालेले आहेत. आता योग येतो आणि डायरेक्ट घरी.
तर आता बघूया आपण परेलचा महाराजा. ही खूप सुंदर अशी मूर्ती आहे असा हा सांगत आहे आणि वाटतं यो आगमनाला आलेला असं वाटते. तर आपण बघूया. चला तर चला गणपती बाप्पा मोरया पुन्हा एकदा बोलून निघूया.
जेव्हा ना ट्रेन याचं टायमिंग होते ना, तेव्हा आमच्या घरची लोकं अशीच धावत जातात. आम्हीही धावत निघालो. जेव्हा आमची, कारण की 3:13ची ट्रेन होती आणि आमचे झालेले आता 3:09 झालेले होते. तर आम्ही धावत धावत मारत ट्रेनकडे पोहोचलो आणि आम्हाला ट्रेन इझिली भेटली. चला आपण आता या जर्नीला आपण एंड करूया.
तर आता आम्ही इथून घरीच निघणार आणि चला आपण यो ब्लॉग इकडेच एंड करूया. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर make sure like, share and subscribe करा. चला भेटूया.